श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या घरात या काही गोष्टी संध्याकाळच्या वेळी केल्या जातात त्या घरात दुर्भाग्य येते, वाईटपणा येतो, संकटे अडचणी येत राहतात. तर चला व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. हिंदू शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की सायंकाळच्या वेळेस काही विशेष चुका, काही विशेष कामे चुकूनही करू नका. यामुळे लक्ष्मी नाराज होते, तुमच्या घरापासून दूर राहते. ही कामे तुम्ही संध्याकाळी केली नाहीत तर घरात देवदेवतांची कृपादृष्टी राहते. ही कामे जी संध्याकाळी चुकूनही करू नयेत त्याबद्दल सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम माता तुळशीजवळ दिवा लावावा, मात्र संध्याकाळी वेळी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका. दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी शांती कायम राहते. मात्र संध्याकाळी तुळशीला पाणी अजिबात घालू नका. याशिवाय संध्याकाळच्या वेळेस घरात चुकूनही झाडू मारू नका. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि घरात दरिद्रता येते. संध्याकाळ होण्याआधी घर झाडून घ्या. तसेच दुसऱ्यासोबत वाईट बोलू नका अथवा चुगली करण्याची सवय नेहमी वाईट असते. विशेष करून संध्याकाळच्या वेळेस कोणाबद्दलही अपशब्द वाईट बोलू नका. काही जणांना लोकांची निंदा करण्याची खूप सवय असते, मात्र यामुळे कोणतेही लाभ होत नाहीत, उलट समाजात प्रतिमा मलिन होत असते. संध्याकाळच्या वेळेस पती पत्नीही प्रेम सहवासापासून दूर राहावे. संध्याकाळी घरातील वातावरण धार्मिक आणि पवित्र ठेवले पाहिजे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस पती पत्नीने शरीर संबंध ठेवू नये. याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस दरम्यान मुख्य प्रवेशद्वारावर काही काळासाठी उघडे ठेवावे, कारण असे मानले जाते की संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून पूजा ठिकाणी दिवा लावताना संध्याकाळी घराचे मुख्य दरवाजे कायम उघडे ठेवावेत. असे केल्याने देवी लक्ष्मीचा निवास तुमच्या घरात सदैव स्थिर राहतो. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी कोणालाही कर्ज देऊ नका किंवा कोणाकडूनही घेऊ नका. असे केल्याने तुमच्या घरातील लोकांचे आरोग्य बिघडू शकते. या दिवशी एखादी व्यक्ती तुमच्याकडे मदतीसाठी विचारणा करत असेल तर नक्कीच मदत करा, परंतु ती कर्जाच्या रूपात नव्हे तर आर्थिक मदतीच्या स्वरूपात असावी.
या दिवशी कर्ज देणे तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते. शुक्रवारी सायंकाळी काही लोक वैभव लक्ष्मीचा उपवास करतात आणि या दिवशी कुमारिका जेवण बनवते. चुकूनही मुलींचा या दिवशी अनादर होऊ देऊ नका. म्हणजेच जर या दिवशी तुमच्या घरात एखादी मुलगी असेल तर तिला चिडवू नका किंवा फटकार मारू नका. त्याऐवजी तिला आनंदाने आवडीचे जेवण द्या. याशिवाय घराच्या लक्ष्मीने म्हणजेच घरातील स्त्रियांनी शुक्रवारी कोणतेही अपमानजनक शब्द उच्चारू नयेत. सायंकाळच्या वेळी कोणालाही लक्ष्मी देवीची मूर्ती भेट म्हणून देऊ नये. असे करणे चांगले मानले जात नाही. तसेच यावेळी तुम्ही लक्ष्मीची मूर्ती घरी आणू शकता, परंतु ती कोणालाही चुकूनही भेट देऊ नका. शुक्रवारी संध्याकाळी विधिवत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर तिला घरात येण्याचे आवाहन करावे. तसेच सायंकाळी वेळेस कधीही झोपू नये, हे स्वास्थ्यासाठी चांगले नाही. जे लोक नियमित संध्याकाळच्या वेळेस झोपतात ते लठ्ठपणाचे शिकार होतात. तसेच आजारी वृद्ध अथवा गर्भवती स्त्रियांनी संध्याकाळी झोपल्यास चालते, मात्र निरोगी लोकांनी संध्याकाळी झोपू नये. यामुळे आळस वाढतो. ज्या घरातील लोक संध्याकाळी झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी वास करत नाही. संध्याकाळी कधीही जेवू नका असे म्हटले जाते. संध्याकाळच्या वेळेस कधीही जेवू नये, यामुळे पोटाच्या समस्या वाढतात. अभ्यासाची योग्य वेळ सकाळी असते. संध्याकाळच्या वेळेस कधीही अभ्यासाला बसू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.